त्या त्यांना कायदा जास्त कळतो म्हणून त्यांनी नोटीस दिली असावी, त्याचं उत्तर निलमताई देतील.
बीड जिल्ह्यात मस्साजोग ग्रामस्थांचा अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, दुसरा दिवस आहे त्या ठिकाणी.
मस्साजोगच्या आंदोलनामध्ये जो एक आरोपी आहे जो आता पण भेटत नाही, माझी वैयक्तिक अशी शंका आहे त्या आरोपीचं झालंय काय, तो खरंच जिवंत आहे का फरार आहे, यावर आता पोलिसांनी तपास केला पाहिजे. गेले तीन महिन्यापासून एखादा आरोपी या भारतातून बाहेर गेलाय का त्याचा खून झालाय का तो पुढे खरोखर फरार आहे, याबाबत पोलिसांनी सिरियसली पाहिले पाहिजे की कारण इतक्या पोलिसाची टीम जाऊ जाऊन सुद्धा जर तो आरोपी सापडत नसेल तर त्याच्यावर शंका घ्यायला वाव आहे. म्हणून मस्साजोगचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला तुम्ही उत्तर त्या आरोपीला पकडूनच देता येईल, बाकी कोणतेही कारण दाखवता येणार नाही.
गृह विभागाचा अपयश म्हणायचं याला आरोपी
अपयश नाही पण प्रयत्न कमी पडतात हे निश्चित आहे.
जरांगे पाटील म्हटले होते की जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असते आतापर्यंत आरोपी पकडले गेला.
असं नसतं, पोलीस आपलं काम करतायत, पोलिसांच्या काम करण्यावर आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करत नाहीत, परंतु एवढं निश्चित आहे तो आरोपीचं काय झालं याचं उत्तर पोलिसाला द्यावं लागेल.
धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावरून राष्ट्रवादीत दोन मतप्रवाह पाहायला मिळत आहेत. एक जण म्हणताय राजीनामा आणि दुसरं गट म्हणते की राजीनामा.
आता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. आता दोन्ही मंत्री त्या राष्ट्रवादींचे आहेत, अजितदादा त्यांचे नेते आहेत, अजितदादाने काही अनेक वेळा सुतोवाच केलेला आहे, म्हणून त्या पक्षाच्या अंतर्गत असलेल्या घडामोडीवर त्या पक्षाच्या ज्येष्ठांनीच आता तो निर्णय घेतला पाहिजे. आम्ही त्यांच्यात कोणताही हस्तक्षेप करणार नाही.